नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी विजय खोसे सध्या मी धामणा गावामध्ये आहे आणि धामणा गावामध्ये जे आहे दोन दिवसापूर्वी जे या कंपनीमध्ये ब्लास्ट झाला होता आणि त्यामध्ये सुरुवातीला सहा मृत्यू मुखी पडले होते आणि तीन गंभीर जखमी झाले होते मात्र जो काल जो आहे आणि एक मृत्यू झालेला आहे हॉस्पिटलमध्ये आणि आता दोन गंभीर जखमी आहे या ठिकाणी आता शांतता आहे मात्र पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी अजूनही लागलेलाच आहे मी तुम्हाला हे सगळं दृश्य दाखवतो आहे या कंपनीच्या पासवर्डच हे दृश्य दाखवतो आहे हे कटडे जे आहे कटडे सुद्धा या ठिकाणी अजूनही जसेच्या तसेच लागलेले आहे ला आणि ह्याच ठिकाणी जे काल आहे त्या मागणीसाठी त्यांची नागरिकांची एकच मागणी होती की मृतकांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे यासाठी खूप मोठा राडा जो आहे या ठिकाणी झाला होता आणि पोलिसांचा सुद्धा खूप मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठिकाणी होता पण मात्र आजही सुद्धा जो आहे पोलिसांचा बंदोबस्त जसाच्या तसा कायम आहे या कंपनीमध्ये या ठिकाणी इथे व्यान ठेवण्यात आलेली आहे आणि बघू शकता सुद्धा जे आहे पोलिसांचा खूप मोठा असा बंदोबस्त आताही आपल्याला दिसून येत आहे एकंदरीतच जे आहे मृतकांच्या परिवारांना जे आहे काल जे आहे पंचवीस पंचवीस लाखाचा चेक देण्यात आल्याची माहिती काल मिळालेली आहे पण मात्र शेवटचा म्हणजे काल जो रात्री मृत्यू झाला त्याच्या परिवाराला मदतीचं काय आणि दोन जो जे लोक जे आहे मृत्यू देत आहे हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सुद्धा आर्थिक मदतीचं काय असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे एकंदरीतच जे आहे ही चामुंडी जी कंपनी आहे बारूद कंपनी जी आहे या ठिकाणी या दोन दिवस खूप मोठा असा राडा झाला होता पण मात्र आज शांतत आहे पण पोलिसांचा बंदोबस्त तुम्हाला आजही या ठिकाणी दिसून येत आहे बघू शकतो हे तुम्ही संपूर्ण चित्र जे आहे ह्याच कंपनीचं आहे भारत कंपनी आहे हे मोठी अशी कंपनी आहे आणि या ठिकाणी आता सात लोकांचा सा मृत्यू झालेला आहे ही घटना जी आहे नागपूर जिल्ह्यातली खूप मोठी दुर्दैवी घ घटना आहे या ठिकाणी अनेक बड्या नेत्यांनी सुद्धा भेटी दिला आणि नक्कीच हे जे संपूर्ण जे आ, या ठिकाणचं जे चित्र होतं आणि पर्वाचं होतं ते खूप मोठं हो, गंभीर चित्र होतं पण मात्र आता एकंदरीतच जे आहे हे सगळं या ठिकाणी शांत झालेलं आहे कुठेतरी पुन्हा लॉ एन ऑर्डरचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे, जे आहे ही जी संपूर्ण जी आहे पोलिसांचा बंदोबस्त आजही या ठिकाणी आहे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे आपली सुरक्षेसाठी सगळे झाडाचा आडोसा घेऊन ऊन भरपूर आहे आणि सावलीमध्ये सगळे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करत आहे पण एकंदरीतच जे आहे सगळी शांतता या ठिकाणी या ठिकाणी दिसत आहे पण प्रश्न उरतो आहे काल झालेल्या मृत्यू मुर्त, मृतकांच्या परिवारांना आर्थिक मदतीचा आणि जो मृत्यूशी जो धुंज देत आहे त्या दोन परिवाराला आर्थिक मदत मिळण्याचा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे याकडे सुद्धा प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि पोलिसांनी हिंगण पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा जो आहे तीनशे चार ता ए तीनशे चार एक गुन्हा दाखल केला आहे नागरिकाची मागणी तीनशे चार हा मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे होता म्हणजे हे नॉन अवेलेबल होती पण तीनशे चार येत गुन्हा दाखल केल्याच्या मालकाला आहे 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 आणि आता पण एकंदरीत जे मृतकाच्या परिवारांना जे आहे आर्थिक मदत देण्यात आलेली आहे शासनाकडून जे दहा लाख रुपयाची मदत जे मिळणार आहे ते कधी मिळणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष लागलं काल जी एक डेट झालेली आहे मृत्यू पावलेली आहे त्यांना सुद्धा आर्थिक मदत माहिती समोर आलेली आहे माझ्यासोबत जे युनियनचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा या ठिकाणी आहे आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया बोला काय परिचय द्या तुमचा मी सीआयटी सेक्रेटरी नागपूर जनरल लेबर युनियनचा पण अध्यक्ष हु. आणि सीआयटी महासचिव आहो नागपूर जिल्हा बरोबर आमची मागणी या कंपेन्सेशन जे आहे ते अतिशय तोकडा आहे आणि त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार काम करतात या कारखान्यात तिथे आमची आधी तीस वर्षापूर्वी युनियन होती मला काही कुठली युनियन बनवू देत नाही आणि हे जे एक्सप्लोझिव कारखाने सर्व एक्सप्लोझिव कारखान्याचं इन्स्पेक्शन झालं पाहिजे बिलकुल कारण की हे ही दुसरी दुर्घटना आहे कारण बाजारगावामध्ये आधी झालेली होती आणि जे तोकडा आहे दुर्घटना आज जे कम्पेन्सेशन दिलेलं आहे कम्पेन्सेशन मिळालेलं आहे ते पंचवीस लाख दिलं म्हणे पेपरमध्ये पण फार तोकडा आहे ते पंचवीस लाख मिळाले पाहिजे पन्नास लाखाची आमची सीआयटी मागणी आहे त्याचबरोबर इन्स्पेक्शन झालं पाहिजे आणि फॅक्टरी इन्स्पेक्टरवर कारवाई झाली पाहिजे त्यांचं इन्स्पेक्शन होत की नाही रेग्युलर नाही यामध्ये पोलिसांनी तीनशे चार ए गुन्हा दाखल केलेला आहे हे पुरेसा आहे का ते पुरेसा नाही आहे त्याला बेल मिळायला होती पाहिजे कारण की कल्पेबल होमेसाइड आहे मालकाचा दुर्लक्ष झालेला त्याच्यामुळे दुर्घटना झालेली आहे कारण की फॅक्टरी मध्ये जर एक्सप्लोसिव्ह फॅक्टरी आहे तर तुमचं लक्ष असलं पाहिजे आणि तिथे कामगार कंत्राटी कामगारांपेक्षा शिक्षित कामगार पाहिजे ट्रेन काम शिक्षण दिलेले कामगार असायला पाहिजे हा आणि हे फॅक्ट सर्वीकडे कंत्राटी कामगारांची नियुक्ती होऊन राहिली कंपनीत तुमच्यामध्ये काय काय त्रुटी असू शकते कंपनीमध्ये सेफ्टी नसेल आणि सेफ्टी बघण्यात आलेली नाही त्याच्यामुळे एक्सप्लोजन झालेलं आहे तर ते सीआयटीओ ची मागणी आहे की माननीय कलेक्टर साहेबांनी अतिशय कडक कारवाई करावी आणि जे कंपनसेशन आहे ते तोकडा आहे आणि जी अशी तुम्ही त्यांना निवेदन देऊन तक्रार केली आहे निवेदन, के निवेदन, निवेदन करणार आहे कलेक्टर ऑफिस कलेक्टर ऑफिस कडे आम्ही कलेक्टर इकडे आहेत आलेले म्हणे म्हणून आम्ही इकडे आलो आज कलेक्टर इकडे आलेत कलेक्टर इकडे आलेले आहेत असं आम्हाला कळेल पण आम्ही कलेक्टर ऑफिसला मागणी करू आणि शासन दरबारी पण मागणी करू जर समजा त्यांनी तुमची मागणी पूर्ण केली नाही तर मग आम्हाला आंदोलन करावं लागेल या आंदोलन करू सीआयटी आता सध्या जे आहे कंपनीचं वर्क सुरू आहे का बंद आहे आता सध्या तर कंपनीचं वर्क बंदच आहे नॅचरली बंद राहणार कारण की कंपनीमध्ये अपघात काल झाला आणि अजूनही दोन तीन कामगार जखमी आहेत सर तुम्ही आम्ही काय नाव आहे तुमचं मी ऍडव्होकेट विजय फुलकर सीआयटी कन्व्हीनर माझं म्हणणं हेच आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये ठीक आहे हे जे महाराष्ट्रामध्ये जे सरकार बसलेलं आहे आणि केंद्रामध्ये जे सुद्धा सरकार जे बसलेलं आहे हे भाजप आणि मोदी सरकार हे मालकाच्या फेवरचं सरकार आहे यांना कळायला पाहिजे या सरकारला की इथे बावीस वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या पूर्वी इथे भरतात आहे त्यांचं कुठेही फ्युचर नाही काही नाही आणि अशा स्थितीमध्ये सरकार याच्याकडे कुठलंही दूर लक्षच देत नाहीये फक्त मालकाला किती मोबदला मिळवून द्यावा किती नफा व्हावा याच दृष्टीकडे यांचं सरकारचं ल नक्कीच या घटनेमध्ये तुम, तुम्ही ऍडव्होकेट आहेत कुठल्या कलमा दाखल करायला पाहिजे नाही कलमा त्यांनी तीनशे चार तीनशे चार अंतर्गत केलेले आहेत तर ते कलमा त्याच दाखल व्हायला पाहिजे पण माझं म्हणणं हे की पोलिसांनी तपास व्यवस्थित केला नसावा त्याच्यामुळेच त्या ज्या मालकाला कंपनी मालकाला बेल ग्रांट झालेली आहे जिथे पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन वीक होते तिथे मालकाला बेल ग्रांट होते तर आमचं हेच म्हणणं आहे की पोलिसांनी तपास व्यवस्थित करावा आणि याची सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी आणि सीआयटी चौकशी मार्फत या पोलिसांतर्फे आणि शासनातर्फे पत्र पाठवण्यात यावं कोर्टाला माननीय न्यायाधीशाला की बाबा याची बेल रिजेक्ट करण्यात यावी आणि याची सरकारतर्फे सीआयटी लेवलवर चौकशी करून हे जे कामगार आहे कामगारांना पन्नास लाख ,00, रुपये मोबदला देण्यातच यावं आणि याच्यावर नियंत्रण सरकारचं असायला पाहिजे ही काही पहिली घटना नाही ही दरवर्षीच या घटना होत राहतात आहे पण सरकारला सुद्धा याची जाणीव आहे पण तरी सरकार हे भांडवलदाराचं असल्याकारणाने भांडवलदाराच्या फेवरचं काम करत असते भांडवलदारांना जास्ती मोबदला भा व्हावा प्राप्त व्हावा या दृष्टिकोनातून कंत्राटी लेबर आहेत कोणते लेबर आहेत की बालक बालमजूर काम करतात याच्याकडे सरकारचं कुठलंही नियंत्रण नाही तर या संदर्भात तु, तुम्ही सुद्धा मग जर समजा यांना जे तुमच्या मागण्याचं जर दिलेलं नाही तर कोर्टामध्ये तुम्ही जाऊ शकता अफकोर्स याच्यामध्ये आम्ही कोर्टामध्ये आम्ही याच्या याच्याकरता आम्ही दाद मागणारच आहे आणि दुसरी गोष्ट कामगारांनी एकत्र येऊन याच्या या हे जे झालेल्या घटनेच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन करण्या पुकारण्यात यावं अशी आमची मागणी आहे नक्कीच जी ही घटना झालेली आहे हे दुर्दैवी घटना आहे आणि या घटनेमध्ये दोषी कोण आहे हे शोधणं जे आहे पोलिसांचं काम आहे जे हिंगणा पोलिसांनी या ठिकाणी जो गुन्हा दाखल केलेला आहे तो चौकशी करून केलेला नसावा कारण तीनशे चार गुन्हा दाखल करायला पाहिजे पण अ लावण्यात आलेला आहे त्यामुळे त्यांना बेल दिलेली आहे पोलिसांनी सुद्धा गंभीरतेने याची चौकशी करावी अशी मागणी आहे आणि सीआयडी मार्फत ही चौकशी करावी अशी एकंदरीतच ऍडव्होकेट आणि या संघटनेच्या पदित पदाधिकाऱ्यांची मागणी आहे बघत राहा डब्ल्यू न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद